नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला वाटलं असेल मी अशी का करते, कारण ऊन पडलेलं आहे आणि खूप छान वाटते ऊन पडलेलं आहे.
आज छानपैकी ऊन पडले.
तर तर बघ शकता, बघ किती कडक ऊन पडलंय, डोळ्याशी काय म्हणतात मम्मी, लुकलुकत्यात बघा. बायका सगळे भांडी घासून ते ठेवतात आता ऊन पडलं म्हणून. बघा मस्तपैकी. आणि आम्ही तर दळण
आम्ही पण गादी वगैरे वाळत टाकली.
बघा, म्हणजे काय आद्याची थोडी तब्येत जरा अशी डाऊन असेल,
आद्याची मी दिसते का तू कोण? आद्याची थोडीशी तब्येत आत्ता थोडीशी थोडीशी ठीक आहे. आता ती झोपले,
म्हणजे थोडंसं अजून तिला बरं वाटतच नाही.
बरं वाटत नाही आहे. स्वामी लवकर तिला बरं करो. पूर्ण मी तर तिच्यातच आहे. मला तर खूप टेन्शन येते. रात्री ताप आला पुन्हा तीन वाजता बरोबर ताप आला. औषध घातलं तिला आणि साडेतीन पावणे चारला ताप कमी आला. आणि ती म्हणत होती मांडीवरून मम्मा मला उतरूच नकोस, म्हणून मी तिला मांडीवरती घेऊनच बसलेली.
आणि खाली उतरलं तिनं उलटी गेली मग.
नाही, पुन्हा आणि रात्री झोपेत.
हो केली परत.
हो, मी चारला झोपले, चार सव्वा चारला झोपले मी रिटर्न.
आणि ते एनर्जी ड्रिंक पित पण नाही, असं काही खाय खायना पण ते झालं.
एवढी मी रात्री जागीच आहे, तरी पण मला तिचंच टेन्शन आहे. लवकर बरी होऊ दे. मला झोप पण नाही आली ती. डोक्यात एकच आहे की आध्याला बरं वाटू दे. पण तिला असं कधी बघायची सवयच नाही. ती खूप खेळत असते कायम, बदमाशगिरी वगैरे चालूच असते. तर ती झोपले तर मग म्हणलं दळण करून घेऊया. मी कसं आहे पूर्ण संपेपर्यंत नाही बसत. एक दोन किलो आहे दळण, थोडंसं दळण करून घेत असते.
तर सर्वांना
फ्रेंडशिप दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
फ्रेंडशिप डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आमची ॲनिव्हर्सरी आहे, तरी पण माझा काही मूड नाही आहे, कारण बाळाच्या तब्येतीसाठी. आत्ताशी तिनं आज थोडंसं लाईटली खाल्लेलं आहे आणि ते पचलंय तिला. ते पण मी थोडं खायला घातलं, कारण का तिला आपण असंच ठेवलं, नको राहू दे तिला उलटी होते असं म्हणून जर ठेवलं तर ती खूपच वीक होईल. त्याच्यामुळे मी तिला थोडं थोडं चारतच राहायला लागले. आता उठल्यावरती थोडंसं एनर्जी एनर्जी ड्रिंक पाजणार आणि मग पुन्हा काहीतरी लाईटली थोडंसं देणार. वाईट वाटतं तिला बघून, तर काय करायचं, काय पण खात असते, नको म्हटलं की मोठ्यानं रडायचं, मग पप्पांना राग येतो, होय का नाही?
चला मी घा गहू साफ करून घेते.
आम्ही तर आम्ही चाललेलो आहोत थोडंसं बाहेर फिरायला.
मग सांगितलं तर जायचं लगेच. झाला घाला.
तर मम्मी आवरत आहे आणि आदू बघ, आदू पप्पांबरोबर आहे. पप्पांना काय आता आदू दिवसभर काय सोडू ना
असं कर, असं कर,
कर. आद्यानं खाऊ पण खाल्लेला आज, म्हणून आद्याला थोडी एनर्जी आलेली आहे.
तू कर, तू कर,
मग अशा पेंकून बसलेली पाक.
तू कर, अशा कर की शिट्टी मार. तू कर. कसे करणार? हम्म. तू कर. नको नको.
तर आता आपण सगळं घेऊया सामान. तिकडे सामग्री आद्याला आपण टोपी द्या, टोपी घालाय. आदू धर.
वाव, मी घालतो आदूला. पडली सरस, मी घालतो.
मी, स्नेहा दीदी, पप्पा, आद्या आणि मम्मी. चला तर आम्ही तुम्हाला आम्ही जिथं चाललो आम्ही तिथं भेटतो. आणि थोडंसं मध्ये काय तर दाखवेन एखादा मुवमेंट वगैरे.
तू तर आम्ही आलो आहोत मॅडमच्या इकडे, उत्कर्षाच्या घरी. उत्कर्षा म्हणजे कोण मी सांगेन. तर आधू जरा फ्रेश झाली.
टी व्हीचा प्रॉब्लेम झाला. टी व्हीचा तो ह्याचा आतला टी व्ही येतो दुसरा कॉम्प्युटर लावलेला बाष्प पावसामुळं रूममध्ये शॉर्ट झाला आतमध्ये मेन कनेक्शन.
आधूला फ्रेश करण्यासाठीच आणलं, पण ती लगेच फ्रेश झाली. आणि स्नेहा आणि आधू बाहेर फिरायला लागलेत आणि बाहेरचा व्ह्यू इथे खूप छान आहे. हे बघा, इतका सुंदर आहे ना.
त्याला म्हटलं नसेल थोडक्यात तर लागलं, हजार रुपये लागले ते.
हे बघा, खूप फ्रेश झाली, मला बरं वाटलं.
पी सीला एम बी पी एस पण ते त्या बाष्पामुळेच उडला. प्रिंटरला चार हजार रुपये गेले.
आलेत बघा.
वलीनं जरा बाय बाष्प बसतच नाही.
हेच बोलले, चला तिला जरा असं बरं वाटेल म्हणून घेऊन आलो. हा डान्स करा, डान्स करा. ततड तटले खुश झालं.
आता काय वाटलं पण नव्हतं काय.
एवढं मला वाईट वाटत होतं तिला बघून.
आता ह्यावेळी मला जास्त आलं लाईट बिल, सोळाशे रुपये आलं.
तिला माणसांची सवय आहे. हो बघितले
मागल्या वेळी कमी आलं, आठशे नऊशे काहीतरी साधारण मला.
मला बघायचं
दीदी बरोबर जा.
दीदी.
ती काय तीनशेच्या आसपास. तो लय कमी आहे, दीडशे.
ओ पप्पा,
कारण वापर नाही एकटाच.
पप्पा जरा बघा.
ओ ये पाय सर्कल.
आई आई
नाचू
नाचा.
नाचा नाचा.
अं, त्यामुळं ते माझं काय झालं, काम कंटिन्यू चालू आहे ना कॉम्प्युटरवर, दोन दोन स्क्रीन मशीन चालाय पाहिजे, साऊंड चालू, त्यामुळे ते वाढ.
चला तर मी आज दाखवते तुम्हाला. चिमणी लय भारी विवाह आहे इथं, मस्त वाटतंय. हे बघा इकडे व्ह्यू किती छान आहे.
लक्ष दे, तारा वगैरे आहे.
हे बघा खूप मस्त आहे इकडं, थंडगार एकदम. हिवाळ्यात तर खूप मस्त हिरवाई, आता पण आहे पण त्याच्यापेक्षा खूप छान.
ते दाखव, ते दाखव.
हे बघा की वाव, पाटणला निसर्ग सौंदर्य बघण्यासारखं आहे, खूप मस्त. ह्या बघा पवनचक्क्या,
पण पाटण सुधरा.
पण मला नाही ना आवडत आणि बाळ लहान असल्यामुळे मला कुठे बाहेर पडता येत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही दाखवू शकत नाही, पण थोड्या दिवसाने बाहेर पडेन तेव्हा दाखवीन.
तिथं बघा टी, तिथून दगड कोसळला.
टेकडी हे बघा,
मी दाखवते. तर
तोंडानं बघा.
तुम्ही बघू शकता तिथे एकदम असा दगड कोसळ थांब खाली गेला. इथनं असा कोसळत कोसळत बघा, हा जो रोड आहे ना, हा इकडे बघा.
आता ती व्यवस्थित झाली. तू तिकडे, ही इकडे, काय चाललं?
हे बघा सगळे बघतात. आद्या झाली फ्रेश, आद्याला खुश करायला काय काय चाललंय आणि खूप छान वाटलं, आद्या फ्रेश झाली,
काय दाखव ते बघ मस्त बघ.
मस्त.
तू म्हशी.
तू मशी
मी आता मगाशीच मम्मीला म्हटलं म्हणलं
हळूहळू वाढणार ते.
काय बाल
पाच वर्षाची चांगली
पावसाचा येणार
माकड.
भरली.
मोठा होणार.
हा बाळ माकड उत्कर्षा माकडा आली ना, पिल्लू असलं ना माकडाचं, स्नेहा काय म्हणती पिल्लू पिल्लू बाळ माकड बघ म्हणे.
भविष्यात पुढच्या दहावीस वर्षात वर आपले टाक्या टाकल्या आता.
बाळ
आदू हाय कर, हाय कर आदू.
तुटलं काय ती?
हे बघा पिल्लू माझं पहिल्यासारखं झालं जरा.
तुटली असेल ती.
त्याच्यावर कोण जाणार नाही मला वाटतं.
ये इकडे ये पिल्लू.
हे मॅडमच्या इथं वरती मॅडम उत्कर्षा म्हणजे आमच्या शेजारी आम्ही सगळे एकत्र राहायचो, फक्त झोपायलाच वेगळे असायचो असं म्हटलं तरी चालेल.
ते जुनं घर आहे, ते जुनं घर आहे. मोस्टली ते टेकलंय म्हणून बाहेर गेला.
जेवण एकत्र, नाश्ता एकत्र, सगळं एकत्र.
फक्त टॉयलेट
हा टॉयलेट म्हणजे हा आहे म्हणजे बेसिक सगळं करायला आम्ही वेगवेगळं असायचो. पण काही कारणास्तव त्यांना रूम वगैरे सोडायला लावली लागली. मॅडम आहेत खाली, दाखवेन खाली.
ते हॉल आहे की
ही उत्कर्षा मॅडमची मोठी मुलगी, ही गुजरातला असते बडोद्याला.
काय ते पत्रा आहे का नाही वर?
आणि हे दादा आमचे मॅडमचे मिस्टर.
तो तो समोर हॉल, समोरचा हॉल तो आहे.
आणि हा विश्वजीत, आम्ही भैया बोलतो त्यांना, तो त्यांचा छोटा मुलगा, तो आता दहावीमध्ये आहे.
खुर्च्या वगैरे खाली.
आणि मॅडम पाटणवाली इंग्लिश मिडियम स्कूल आहे इथे, इथं पाटणमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल आहे, तिथं आहेत त्या जॉबला. इंग्लिश विषय ना वाईस प्रिन्सिपल आहेत आणि इंग्लिश सब्जेक्ट आहे त्यांचा.
प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल, इंग्लिश
खाली गेला तर मॅडम दाखवेन तुम्हाला.
नववी दहावी, फक्त नववी दहावी.
आणि त्यांची शाळा खूप छान आहे, इंग्लिश मिडियम आहे.
तुम्हाला गरम पाण्याची फॅसिलिटी तुम्हाला नाही ना खाली?
पूर्ण. आणि ही बडोद्याला असते आणि हिनं काल घरी येऊन आम्हाला सरप्राईज दिलेला आहे
ते मध्ये
स्नेहा भारी
गुजरातला.
बातमी आली, त्याला शॉक लागून एकदम हे झाला.
होतं. मी काय म्हटलं, उत्कर्षा दीदी म्हण उत्कर्षा दीदी म्हणते तू गॅलरीत जाऊन लप, तिथं कोपऱ्यात होतं
हां
त्याला म्हणजे
आणि
हां
आपण रॉड
आणि
हां हां
लावतो ना घरात, त्याला पण एकाला ते जनरेटर
स्नेहा मी दरवाजा चालला, तिला म्हटलं अगं दोन मिनिटं भांडण लागलेत, बाहेर चल बाहेर चल.
हां
बाहेर गेले आणि ना भाऊ गेली म्हणजे ओ अशी केली, औ अशी केली.
अशी केली. मग मी नाही बघितलं कारण मी आद्याच्या ह्याच्यामध्येच होते. मी आता पण होते. हेच बोलले चल तिला बाहेर तिकडं घेऊन जाऊया म्हणजे ती थोडीशी फ्रेश होईल. आणि तसंच काहीच झालं, मला इतकं बरं वाटलं.
काय म्हणता?
ॲनिव्हर्सरी आहे तरी आम्ही सेलिब्रेट केले नाही कारण आद्यामुळे पूर्ण मूड ऑफ झाला.
अगं फुगू कुठे होतं
बाळ आजारी पडलेलं असतं तर किती प्रॉब्लेम होतात.
ग? कोंबडा
बापरे, हे बघा लाडू, सगळ्यांचा लाडू आहे हा.
Bye bye.
इकडे आल्यावरती फ्रेश झाली ती काकांना वगैरे बघून. चला आता तुम्हाला खाली जाऊन मॅडम दाखवते. इथे आहे फणसाचं झाड एक साईडला आणि एक साईडला तो आहे. हे आंब्याचं झाड, झाडीच झाडी आहे इथं, खूप मस्त आहे. घरं वगैरे आहे आणि मॅडमना शाळा इथून जवळ भेटते. चला दीदी, चला दीदी कपडे काढते. मॅडम काहीतरी नाश्ता बनवत आहेत, वास येतोय. ह्या आहेत आमच्या मॅडम. हे बघा मॅडमचं चाललंय. मॅडम बनवतात पोहे, पोहेच ना मॅडम बनवतात पोहे. आणि खूप छान घर आहे आणि पाठीमागे आणि कपडे वगैरे सुकायला टाकायला, हे पावसामुळे असं झालंय, नाहीतर मस्त आहे. इथे कपडे वगैरे सुकायला टाकायला सगळं पाठीमागं. आणि हे असं आपण व-, आता वरती गेलेलो.
ओढणी तरी टाकली असती ना, मला आठवण करायची नाही.
आणि
हो ग. काय ग, काय देऊ तुला?
हे बघा लाडू. मॅडमना एकच दिवस संडेची सुट्टी असती.
काय आदू? छान आहे, छान आहे.
दीदी हां,
मग उभं राहा राहू.
मॅडमची बेडरूम आहे ही.
छान आहे.
दीदी आली. दिदूला आधू लहान असताना पिलू बोलायची, ही हिला बोक्या बोलायची, ती तिला पिलू बोलायची.
बघितला इन्शुरन्स कुठला आहे
आणि हा हॉल,
दिलंय दिलंय खरं.
आता सेकंड होऊन आता थर्ड झाला ते.
हा हॉल हॉल मोठा आहे खूप.
परी ही बघ काय घेऊन आले. ए भैया ते ठेवते.
खाली बघ बरं.
तर मॅडमने खूप छान मस्त आता पोहे केलेले सगळ्यांना आणि पोहे खाऊन झाले. कसे झाले?
पागल हिला खेळायला.
आता येतील मॅडम बसायला. तर मॅडमने आता चहा पण करून आणलेला आहे मस्तपैकी. पोहे वगैरे झाले,
बघू काय आहे.
ए ते काय खाते
म्हणजे आम्ही चहा आणि पोहे खायला आलेलो असं म्हणायला काय हरकत नाही.
अहो इथे हो.
आणि पिलू बघा मस्त खेळायले, खायला
ही टोपी कोणाची आहे?
हे बघ काका काय देते.
लागले पण.
हो.
द्या
Thank you.
हे घ्या.
हे बघ तुझी टोपी ते बघ.
पाणी दे, शेव दे, दीदीला दमवायचं चालू आहे तुझं.
हवाय का नको?
थोडासा दे.
नको असं राहू द्या, काय हरकत नाही.
थोडासा आहे का?
थांबा, थोडा नाहीये तो कप आत असा डीप आहे ती, त्यामुळे मी तसा आणलाय.
चला चहा घेते मी मस्तपैकी. सगळेजण या चहा घ्यायला मॅडमच्या मॅडमच्या घरी या.
काय देऊ?
आम्ही एक इमॅजिन केलंय, बघा ते ढग आहे ना, ते खाली पडले.
काय घे.
खाली म्हणजे काय समजा ना, पण ते ढग वाटते ते, कारण बघा ना सेम झालं आणि चाललंय ते. बघितलं बघा ते पॉइंट, मी तर झूम केलं, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही चाललो आहोत, थोडंसं घरी जेवण पण आहे. आम्ही चाललोय पण यांचं काय तर उरकाच नाही चाललंय. आम्ही रेडी आहोत, आलीत बघा ती
मी रोज बघायला वेळ मिळाला नाही तरी सगळी ही पळवते आणि लाईक चालू देते. दीदीनं मला सांगितलं होतं की संपूर्ण बघितल्याशिवाय त्याचा लाईक जात नाही.
रिअल आहे
मग मी वेळ नसताना गडबड असली पूर्ण व्हिडिओ कंप्लीट करायचा आणि मग खाली लाईक द्यायचा.
बघा. आहोत
नाही चालत नाही मला, चालत नाही म्हंटल. हा.
बरोबर कसे ढग येतात मस्तपैकी.
चला चला दे दे आकर. खाल्लं तर मार बिल बर का. अगोदर आजार आहेत बाळ. जीवा जीव नाही. हे बघ तिने टवकारलं.
आहोत. भूक खूप लागलेली, त्याच्यामुळे आल्या आल्या हातपाय धुवून जेवाय म्हणजे मम्मीने भात ठेवला आणि तोपर्यंत पप्पांनी बिर्याणी आणली आणि जेवण झालं. तर पिल्लूला
अॅनिव्हर्सरी आम्ही काय साजरी केली नाही, बाळाची तब्येत बरी असल्यामुळे काय साजरी नाही केली. फक्त बिर्याणी आणली आणि पिल्लूला स्वेटर आणलं.
बघा,
हे बघा,
पिल्लूला स्वेटर नव्हतं, म्हणजे होतं पण ते आता बसतच नाही तिला. तिची वाढ लवकर झाली, उंची झाली.
उंची जास्त झाली का?
मग तेच ना बघा, मा मी माझं पण सेम तसंच आहे. मी आत्ता घातले.
हे बघा, छान आहे ना?
किस्सा पण आहे बघा इथं.
हम्म, मस्त
आतनं मऊ आहे, आतलं दाखव कापड.
असं
मग आणि माझा असं आहे.
छान आहे. पप्पा तुला पण घे म्हणत होते ते.
मला स्वेटर घेत थांबा, तुम्हाला मग स्वेटर दाखवते. पाक खालचं पूर्ण भरलंय बघा. हे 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 बरं हे आहे, ह्याच्या पाठीमागं पण आहे जी बारके बारके आहेत. हे आता यात एक एक दोन मम्मीचे आहेत बघा फक्त.
पप्पांचं तर लय भारी.
हे सगळं जीन्स तेन वगैरे पप्पांना पण घेतलं.
अशातलं आहे की पप्पांचं.
अशातलं एक पप्पांचं आहे, ते तर एक नंबर आहे. मम्मी माझं एक पर्पलवालं होतं ना, असं दोरा वडायचं.
काय
माझं एक पर्पलवालं होतं ना, इंस्टाग्रामच्या रीलमध्ये आहे बघ माझं ते पर्पलवालं, असं वडायचं एकदम पूर्ण. अशा पद्धतीनेच आहे बघ.
मलाच आठवना.
पप्पांना घेतलेलं ना तेव्हा नाही का मला ते घेतलेलं.
असेल काय तिथं पण.
मी तुला दाखवीन, थांब दाखवते थोड्या वेळानं.
आता काय काढू नको प्लीज.
या जीन्स पूर्ण माझे भरले सगळं कपडे.
आता चला आदूला जर
हा आता तुला जरा
खायला वगैरे घालते. आता बघू काय खाते का.
म्हणजे
थोडंसं मगाशी खाल्लं
नाही ते खाणार, तिला खायलाच लागणार कारण पोटात काहीच नाही आहे ना.
खाईल. चला आमचा व्हिडिओ आजचा तुम्हाला.
तर हे काय मी काल सिंचनचं ड्रॉइंग काढलेलं आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते. एक मिनिट. तर खूप छान आहे बघा. Hello, I am Shinchan. बघा परफेक्ट आले. जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय सर्वांना, शुभ रात्री, स्वीट ड्रीम.